नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुंभोज जयप्रकाशनगर येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. कुंभोज गावच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या माध्यमातून आपण प्रयत्नशील असून जयप्रकाश नगर कुंभोज येथे आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या विशेष फंडातून दहा लाख रुपये मंजूर झाले असून सदर फंडातून काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ दलित मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक माने, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, आर के मोहिते आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी युवा कॉन्ट्रॅक्टर सूरज कांबळे यांच्या माध्यमातून एका युवा कॉन्ट्रॅक्टरला काम देण्याची भूमिका, त्याचप्रमाणे युवकांच्या हाताला काम देण्याचे काम डॉक्टर विनय कोरे यांच्या माध्यमातून केले जात असून इथून पुढे सर्वच युवकांना वेगवेगळ्या क्षेत्रात हाताला काम देण्याचे काम केले जाणार असल्याचे मत दलित मित्र अशोकरावजी माने यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी डॉक्टर जमने, बाळासाहेब डोणे, पांडुरंग पुजारी, दीपक माने, अरुण माळी, सागर कांदेकर, संदेश भोसले, विजय नामे, राहुल कत्ते, विनायक पोद्दार, अमोल गावडे, संभाजी मिसाळ, शामराव पुजारी, श्रीकांत पालके, शामराव माळी, दादा भोसले, लखन भोसले, आर के मोहिते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विनायक भोसले तर आभार बंडू कत्ते यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.